राम राम मंडळी, मालिकेमध्ये सुरू असलेला ट्रॅक हा सध्या इंटरेस्टिंग आहे. वैदेही आणि तेजा दोघांचंही त्या पडक्या घराशी काहीतरी नातं आहे, हेच आता हळूहळू उलगडणार आहे. दोघेजण जेव्हा त्या पडक्या घराला पाहून आपापल्या घरी निघालेले असतात तेव्हा माई त्यांच्या गाडीतून जायला निघालेले असतात. पण वैदेही तेजा दोघांनाही एकत्र बघून माईसाहेब गाडी थांबवितात, गाडीतून बाहेर निघतात. तेव्हा वैदेही त्यांना नमस्कार करते आणि त्यांची माफीही मागत असते. पण ती इतर जास्त काही न बोलता जायला निघणार तेवढ्यात जालिंदर वैदेहीला थांबवितो आणि म्हणू लागतो की खरं तर इथल्या हुकुमी राणी आमच्या माईसाहेब आहेत. जोपर्यंत त्या तुला जायला सांगत नाही तोपर्यंत तुम्ही इथून कुठेही जाऊ शकत नाही. कसं आहे ना, या रमावतीमध्ये माईसाहेबांचाच दबदबा आहे. जोपर्यंत त्यांचा डोक्यावर हात आहे तोपर्यंत माणूस इथे सुखरूप आहे, नाहीतर मग त्या माणसाचं काय होईल हे काही सांगता येत नाही. हे आम्ही म्हणत नाही हो, तर रमावतीची माणसं म्हणतात. असे म्हटल्यानंतर वैदेही माईसाहेबांकडे पाठमोरी असते, ती वळून पाहते, ते पुढे चालत जाऊ लागते. माईसाहेब वैदेहीशी बोलू लागतात, पण वैदेहीला या सगळ्यामध्ये काही एक इंटरेस्ट नसतो. ती हात जोडून पहिल्यांदाच तिने माफी मागितलेली असते, परंतु ती कोणालाही नमणार नसते ही गोष्ट देखील तितकीच खरी असते. त्यावर माईसाहेब तेजा वैदेही दोघांनाही प्रश्न करू लागतात की तुम्ही दोघं एकत्र कसे काय? त्यावरती तेजा सारवासारवीची उत्तरं देतो आणि माईसाहेबांना म्हणू लागतो, खरं तर माझी त्यांच्याशी ओळख आहे, त्या आपल्या गावामध्ये कबड्डी खेळायला आल्या आहेत ना, आणि त्या संघापैकीच त्या एक सदस्य म्हणजेच खेळाडू आहेत, तेव्हा माझी फक्त त्यांच्याशी तोंड ओळख आहे. असे म्हटल्यानंतर माईसाहेब म्हणू लागतात, अरे तुरे बोलण्या इतपत तुमची मैत्री वाढली आहे तर. त्यावर आता तेजा मात्र काहीच उत्तर देत नाही, पण वैदेही माईसाहेबांना उलटून काहीतरी बोलणार तेवढ्या तेजाच वैदेहीला गप्प बसवितो आणि म्हणू लागतो, आपलं काम तर झालं आहे ना, तुम्ही गेलात तरी चालेल. आता सरळ सरळ तेजा इशाऱ्याने वैदेहीला तेथून जायला सांगत असतो, कारण माईसाहेब चांगल्याच भडकलेल्या असतात. माईसाहेबांना वैदेही अजिबातच आवडलेली नसते. त्यात तेजा आणि वैदेही दोघेजण एकत्र का हा प्रश्नही त्यांनी विचारलेला असतो. तेजा माईसाहेबांच्या समोरच येऊन उभा राहतो आणि माझ्या पोटात दुखते, तब्येत बिघडली असं कारण देऊ लागतो. वैदेही लगेचच तिथून जायला निघते. सगळेजण पाहतच असतात. तर गुरुच्याही मनात प्रश्न पडलेला असतो की तेजा या मुलीशी इतकी का सलगी करत आहे आणि इतकी का बाजू घेत आहे. आता माईसाहेब त्यांच्या गाडीमध्ये बसून निघालेल्याच असतात, तर इकडे तेजा आणि थंडर दोघेजण गाडीत बसलेले असताना त्या दोघांमध्ये वैदेहीची चर्चा सुरू असते.
त्यावरती तेजा थंडरला म्हणू लागतो की मला पुन्हा एकदा त्यांना भेटायचं आहे, त्यांची आठवण येऊ लागलेली आहे. आत्ताच मी त्यांना भेटलोय पण मन काही भरत नाही. दुसरीकडे आपल्याला सीन दिसतो तो वैदेहीच्या घरचा. वैदेहीचे बाबा आईशी म्हणत असतात की या पोरीने मी सगळं काही जुळवून आणलेलं लग्न मोडलेलं आहे, ती पोरगी माझ्या घरातच नकोय असे बडबडतच असतात. त्यावर आता आई मात्र आता आई मात्र खरी हकीकत उलगडू लागते आणि बाबांनाच थेट प्रश्न करते, वैदेहीला तुम्ही सरळ सरळ घरातून हकलवलं. मी वैदेही आणि स्नेहा दोघांमध्ये कधीही फरक केलेला नाही, मी वैदेहीला सुद्धा माझी मुलगीच मानते. त्यावरती बाबा आईवरतीच आवाज चढवितात आणि म्हणू लागतात, हे बघ, हे घर माझं आहे आणि या घरामध्ये कोणी राहायचं आणि कोणी नाही याचा सर्वस्वी निर्णय मी घेणार. मला या तो पोरीचं तोंडही बघायचं नाही जिने माझ्या लेकीचं लग्न मोडलेलं आहे. सगळं मी जुळवून आणलेलं अख्ख्या गावात माझ्या नावावर थू थू होत आहे. आता मात्र आई बाबांना ठणकावून बजावू लागते, तुम्ही काय म्हणताय तुमचं तुम्हाला तरी माहीत आहे का? हे घर तुम्ही म्हणताय तुमचं आहे, हे घर वैदेहीचं आहे. वैदेही घरात आल्यापासून आपल्याकडे जे काही आहे ते सगळं वैदेहीचं आहे. तुम्हाला विसर पडलाय वाटतं, हे सर्वस्व वैदेहीचं आहे, हे तुमचं नाहीये असे म्हटल्यानंतरच बाबा आता आईपासून डोळे चोरू लागतात. अजून एक सत्य समोर आलेलं असतं की वैदेहीच्या घरी जी काही संपत्ती आहे ती सगळी वैदेहीची आहे, पण बाबा असं काही दाखवतात की ते काही त्यांनीच कमवलंय. आई सांगू लागते की आपल्या घरामध्ये वैदेही आल्यापासूनच पैसा अडका आलेला आहे, संपत्ती नांदू लागलेली आहे आणि तुम्ही काय म्हणताय की तुमचं आहे ते? खरं सांगा, का त्या मुलीला तुम्ही घराबाहेर हकलवलं? या सगळ्यावरती फक्त तिचा हक्क आहे, हे फक्त तिला माहीत नाही. मी कधीही वैदेहीला अंतर दिलेलं नाही आणि तुम्हीसुद्धा तिला अंतर द्यायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता आई ठणकावूनच बाबांना बजाविते. बाबांचं तर तोंड बंदच झालेलं असतं. इकडे जालिंदर, माईसाहेब आणि गुरु घरच्या दिशेने जायला निघालेले असताना रस्त्यातच वाटेतच वैदेही चालताना दिसत असते. त्यावरती जालिंदर तिच्याकडे पाहतो, त्यानंतर माईसाहेबसुद्धा तिच्याकडे पाहत असतात आणि जालिंदरला या मुलीची सगळी कुंडली मला काढून द्यायची असा ठणकावून बजावितात. त्यावरती गुरु लगेचच म्हणतो, लहान तोंडी मोठा घास घेतो माईसाहेब, पण जे फ्लेक्सच्या बाबतीत जे काही मॅटर झालेला होतं त्यामागे हीच मुलगी कारणीभूत होती आणि हॉस्टेलवरती जो राडा झालेला होता त्यामागे सुद्धा हीच मुलगी कारणीभूत आहे, ही गोष्ट तो माईसाहेबांना सांगतो. त्यावरती जालिंदर गुरुला गप्प बसायला सांगतो, तुला जे काही सांगायचं होतं ते सांगून झालेलं आहे, आता प्रकरण वाढवू नको. त्यावरती आता माईसाहेबांना आठवतं की जालिंदरने आपल्याला सांगितलेलं होतं की गावामध्ये जी मुलगी आलेली आहे तिने माईसाहेबांच्या पोस्टरचा अपमान केलेला होता आणि आता ती मुलगी दुसरी तिसरी कोणीही नसून हीच आहे. आता वैदेही पुन्हा एकदा घरी आलेली असते. ती घराच्या पायऱ्या चढणारच बाबा समोर असतात. बाबा तिला खूप तुटकपणे बोलतात की तुला या घराशिवाय आसरा नाही येणार, सरक बाजूला.
असे म्हणत ती नजरेनेच तिच्यावरती घाव करतात आणि बाजूला व्हायला सांगतात. वैदेही घरात येते तशी समोर आई उभी असते. आई वैदेहीला खूप ऐकवायला सुरुवात करते. काय गं, बाबाने फक्त तुला एकदा सांगितलं घर सोडून जा आणि तू निघून गेलीस, पण तुझी आई तुला इतक्या शंभर वेळा म्हणाली की कुठे जाऊ नकोस, परत घरी ये, शपथा घातल्या तरी तुला या आईचा एकही शब्द महत्त्वाचा वाटला नाही का गं? तुझ्या आयुष्यात तुझ्या आईचं कोणतंही स्थान नाही आहे का? का अशी बरी वागलीस, का बरं निघून गेलीस, असा प्रश्न ती आईला करते. आता वैदेहीकडे उत्तर नसतं, ती आईला जाऊन बिलगिते. आई वैदेहीला जवळ घेते, तिला सांगते की पुन्हा असं टोकाचं पाऊल उचलायचं नाही. बाबा किती जरी काही बोलले तरी तुझी आई खंबीर आहे तुझी बाजू घ्यायला. वैदेही आणि आई खाली बसलेली असताना वैदेहीच्या हाताला घाण लागलेली असते. तेव्हा आई वैदेहीला विचारू लागते, काय गं, कुठे होतीस इतका वेळ? त्यावर वैदेही आतासुद्धा आईशी खोटंच बोलते, मी मंदिरात बसलेले होते आणि मंदिराच्या पायऱ्यांना हात लावला असेल म्हणूनच माझे हात घाण झाले असणार आहे, असे उत्तर ती आईला देते. आई म्हणते, काय अवतार झालेला आहे, जा बरं हात पाय तोंड धुवून घे, तुझ्यासाठी मी गोडाचा शिरा बनविते. इकडे वैदेही निघून जाते. तर इकडे तेजा आणि थंडर या दोघांमध्ये पुन्हा वैदेहीचा विषय सुरू होतो. वैदेहीला धरून तेजा म्हणू लागतो की आत्ताच त्यांना मी भेटलोय, पण असं वाटते बराच वेळ झाला मी त्यांना भेटलो नाहीये, मला पुन्हा त्यांची आठवण येऊ लागलेली आहे, आपण जाऊया का त्यांना भेटायला? त्यावर थंडर म्हणतो, तासभरच झाला नाही तोपर्यंत परत तुला आता वहिनींची आठवण येऊ लागलेली आहे. त्यावर तेजा म्हणतो, हानिव बडीव यांची मला सारखी आठवण येते, आपण त्यांना जाऊन भेटायला पाहिजे. आणि कसं आहे ना, आता उद्या त्यांची मॅच होईल, त्यानंतर त्या परत पुण्याला निघून जातील, पण त्या कुठे राहतात काय करतात याची माहिती मला नाही आहे आणि मग नंतर आमची भेट कशी काय होणार? त्यावर थंडर सांगतो की तू काही तेजादा काळजी करूच नको, मी तिची संपूर्ण जन्मकुंडली काढून आणतो, ती पुण्याला हॉस्टेलला राहते की कुठल्या फ्लॅटमध्ये राहते ही सगळी माहिती मी तुला सांगतो, असे थंडर तेजाला सांगतात. तेजा फार खुश होतो. इकडे वैदेहीच्या आईने गरमागरम जेवण बनवलेलं असतं. स्नेहा जेवण घेते आणि जेवायला बसते. आई वैदेहीला हाक मारते, जेवायला ये. वैदेही येते आणि म्हणते, कसं आहे ना आई, माझ्या पोटात जरासुद्धा जागा नाहीये, मगाशी तू गोडाचा शिरा पोटभर भरवला, आता जेवण जाणार नाही, मला जायचं आहे माझ्या हॉस्टेलवरती, कारण उद्या आमची मॅच आहे, तेव्हा आज शेवटचं काही थोडं फार गोष्टी असेल त्या डिस्कस करायच्या आहेत. ती अशी आईला सांगून निरोप घेत बाहेर पडते. वैदेही जातच असताना रस्त्यातच तिला गुरु दिसतो, कारण गुरु रेशमची वाट पाहत असतो. त्यावरती वैदेही थांबते आणि गुरुला प्रश्न विचारणार तेवढ्यात गुरु धावत जाऊन गाडीच्या मागे लपतो आणि म्हणतो, तुला बघून मला खूप भीती वाटली, असं गैरसमज करून घेऊ नको. आता वैदेही त्याला प्रश्न करू लागते की तू इथे काय करत आहे, तू इथे कोणाला भेटायला आलेला आहेस, तू रेशमला मुद्दामून त्रास देत आहेस का? त्यावरती गुरु प्रश्न करतो की तू माझी कोण आहेस, तू माझी गर्लफ्रेंड आहेस का? असले प्रश्न तू मला करतेस आणि तुझ्या प्रश्नांना मी उत्तर द्यायला बांधील नाही. इकडे आता वैदेही त्याला खूप बजावते, पण गुरु त्याला म्हणजे वैदेहीला एकही उत्तर देत नाही. वैदेही हॉस्टेलला येते. सर आता सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देतच असतात, परंतु तेजा ऐनवेळी तिथे टपकतो. खोत सर, अहो थांबा, मला तुमच्याशी फार महत्त्वाचं बोलायचं आहे, आत येऊ का? असे म्हटल्यानंतर सगळ्यांना कळलेलं असतं की तेजा वैदेहीला भेटायला आलेला आहे, कारण तेजा वैदेहीच्या प्रेमातच पडलेला आहे. तेव्हा कोच सरांना परमिशन घेत असताना वैदेही कोच सरांना म्हणते की सर, त्यांना अजिबातच आत घ्यायचं नाही, आपली इथे महत्त्वाची मीटिंग सुरू आहे. त्यातच आता वैदेहीच्या सगळ्या सहमैत्रिणीसुद्धा वैदेहीला चिडवायला लागतात. अगं तो तर तुला भेटायला आलेला आहे आणि तू म्हणतेस की आत घ्यायचं नाही. तेजा आता पुन्हा कोच सरांना म्हणतो की अहो कोच सर, आता काय मुहूर्त बघताय की काय, मी आत यायचं की नाही? मग काय, सरांकडे दुसरा कोणताही मार्ग राहत नाही आणि ते तेजाला आत बोलवतात. आता वैदेही थेटच त्याला प्रश्न करते की तुझं इथे काम काय आहे? त्यावरती तेजा म्हणतो की उद्या तुमची मॅच आहे आणि त्याच्या शुभेच्छा देण्याकरता मी इथे आलेलो आहे. सगळ्यांना ऑल the best द्यायचं आहे ना, सगळ्या टीम इथेच थांबलेल्या आहेत. मी तेव्हा प्रत्येक सदस्याला, खेळाडूला बेस्ट ऑफ लक देण्याकरता इथे आलेलो आहे, असं ते उत्तर देऊ लागतो. त्यावरती कोच सर म्हणतात तुम्ही फक्त आमच्याच टीमला प्रोत्साहन देणार आहे का? त्यावरती तेजा म्हणतो की अहो असं कसं म्हणताय, मी तर इथे सगळ्यांनाच प्रोत्साहित करण्याकरता आलेलो आहे आणि हे तर माझं कामच आहे, असे म्हणत तो आता वैदेहीकडे खूपच प्रेमाने बघत असतो. सगळ्यांना कळलेलं असतं की तेजा मुद्दामून इथे आलेला आहे. तेजा पिशवीतून एक गुलाबाचं फूल काढतो आणि तो वैदेहीच्या समोर ठेवतो. आता हे गुलाबाचं फूल लाल असतं, त्यामुळे सगळ्या मैत्रिणी आता इशाऱ्यानेच वैदेहीला चिडवायला लागतात. वैदेहीचा राग अनावरच झालेला असतो. तेजा म्हणतो की पहिली शुभेच्छा तुम्हालाच, असे म्हणत तो फूल द्यायला जाणार, तेवढ्यात वैदेही त्याला ओरडते, पण तेजा हुशारीने विषय सावरतो आणि म्हणतो की पहिल्या शुभेच्छा कोच सर तुम्हाला, असे म्हणत ते फूल तो कोच सरांना देतो. त्यानंतर प्रत्येक सदस्याला म्हणजे प्रत्येक खेळाडूला एक एक गुलाबाचं फूल देतो. आता मैत्रिणी चिडवायला लागतात आणि तेजाला म्हणतात अहो तेजा साहेब, तुम्ही आम्हा सगळ्यांना पिवळे फूल दिलं असतं तरी चाललं असतं हो, आणि एका स्पेशल व्यक्तीला लाल फूल द्यायचं असतं, असे म्हटल्यानंतर तेजालाही कळत असतं की या मैत्रिणी वैदेहीला चिडवत आहे. वैदेही सगळ्यांना गप्प करत असते. त्यावरती ती म्हणत असते याला जायला सांगा, आपली इथे मीटिंग आहे. पण वैदेही हे पाठमोरी बोलते, त्यामुळे तेजाला वाटतं की ही ते चिटिंग सुरू आहे, चिटिंग सुरू आहे हे शब्द ऐकताच तो कोच सरांना म्हणतो तुम्ही चिटिंग कशी करायची हे शिकवता, याची काय गरज आहे, खरं तर तुमची टीम खूप चांगली खेळते, मी सुद्धा तुमच्या टीमशी खेळलेलो आहे. त्यावर वैदेही म्हणते अरे बाबा मी मीटिंग म्हणाले, चिटिंग नाही. त्यावर आता तेजाला आपली चूक कळते आणि त्याला वाटतं की आपण बहिरे आहोत ही गोष्ट सगळ्यांना कळते की काय, म्हणून तो लगेच विषय बदलतो आणि म्हणतो अहो मी जोक केला होता. आता शेवटचं फूल तो वैदेहीला देऊ करतो, परंतु वैदेही रागाने त्याच्याकडे पाहते, ते फूल घेत नाही. तर येणाऱ्या आजच्या भागात आपल्याला असं दिसतं की आता तेजा पाच लिटरचं दुधाची कॅनच म्हणजे किटलीच तो घेऊन आलेला असतो आणि वैदेहीला तो देऊ करू लागतो. म्हणजे याचा अर्थ तिने फूल तर घेतलेलं नसतं, पण आता ती दुधाची किटली तर सुद्धा घेणार आहे की नाही माहीत नाही. पण दोघांमधले होणारी ही नोकझोक पाहायला तर इंटरेस्टिंग आहे. त्यातच माईसाहेब आता वैदेहीची पूर्ण कुंडली काढायला सांगत असून त्यांनी म्हणजेच या वैदेहीने माझ्या फोटोचा अपमान केलेला आहे, त्याचा मला बदला तर घ्यावाच लागेल असे त्या स्वतःशीच विचार करत असतात. माझ्या बॅनरवरती तिने शेणाचे पाय उमटवलेले होते आणि आता माझ्याशीच उलट उत्तर करते, याचा तिला धडा तर शिकवायला हवा असे माई स्वतःशीच विचार करतात. तरी मंडळी, मालिकेच्या अपडेट करता Malika report या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.